नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हळदीचे आता राहिले आहेत पन्नास ते साठ दिवस आणि या पन्नास ते साठ दिवसामध्ये हळदीच्या खताचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं. शेवटच्या टप्प्यामध्ये हळदीचा जो कंद असतो, ज्या शेंगा असतात त्यांची वाढ होणं खूप गरजेची असते, ज्यामुळे जे आपल्या शेतकरी बांधवांचं उत्पन्न आहे त्या उत्पन्नामध्ये वाढ होते आणि जो काही खतांचा योग्य वापर आहे, जे वॉटर सोल्युबल खतं असतात त्यांचा वापर करणं खूप गरजेचं असतं ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये, जेणेकरून जो आपला कंद आहे तो कंद जाड व्हावा आणि शेंगांची वाढ योग्य पद्धतीमध्ये व्हायला पाहिजे. तर सर्वप्रथम आपण पाहू शकता की अशा प्रकारचे जे कंद असतात हे कंद वाढत आहेत आणि हा कंद हिरवा पडला म्हणजे याची वाढ होत नाही समोर. त्यामुळं असे कंद जर उघडे पडत असतील तर सर्वप्रथम त्याला योग्य पद्धतीनं माती लावून घ्यावी आणि पाण्याचा वापर, पाणी जे सर्व लोक म्हणतात पारंपरिक पद्धतीनं जे हळद पिकाचं नियोजन करतात तर त्या सर्व शेतकरी बांधवांचं म्हणणं येतं की हळदीला पाणी तानाखाली द्यायला पाहिजे. तानाखाली म्हणजे थोडं पंधरा दिवसाचा बारा दिवसाचा गॅप देऊन पाणी द्यायला पाहिजे, जेणेकरून जे जमिनीमध्ये थोडं ओलावा आहे तो पूर्ण कमी होईल आणि हळद थोडी ताणली जाईल. आणि त्याबरोबरच जेव्हा दहा पंधरा दिवसांना तुम्ही पाणी देत आहेत तर त्या पाण्यासोबत आत्ताच्या कंडिशनमध्ये बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस हा वॉटर सोल्युबल खत मिळतो, ज्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण बावन्न टक्के असतं आणि पोटॅशचं चौतीस टक्के, तर ज्याचा फायदा आपल्या कंदवाढीसाठी चांगल्या प्रकारे होतो. आणि फॉस्फरस युक्त खतांमुळे ज्या काही आपल्या रूट्स आहेत, ज्या रूट्स असतात आपल्या प्लांट्सला अन्नद्रव्य पुरवठा करत असतात, त्या रूट्सची चांगल्या प्रकारे ग्रोथ होते. आणि जर पाहू शकता तर तुम्ही जे कंद असतात तर कंद योग्य प्रमाणात वाढण्यासाठी ह्या खतांचा योग्य प्रमाणात वापर करणं खूप गरजेचं आहे. बावन्न चौतीस एकरी तुम्ही दहा किलो सोडायचं आहे खत वॉटर सोल्युबल. चांगल्या प्रतीचे जे खत कंपन्या आहेत, I C L आहे, याराटारा आहे, ह्या कंपन्यांच्या खतांचा वापर शेतकरी बांधवांनी करायला पाहिजे. त्याचबरोबर आता पोटॅशियम शोनाईट, पोटॅशियम शोनाईटचा पण वापर तुम्ही हळदीला करायला हवा, कारण पोटॅशियम शोनाईटमध्ये पोटॅशियम पण असतं आणि मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे नायट्रेट फॉर्ममध्ये असतात, जेणेकरून शेंगांची वाढ योग्य पद्धतीनं होतं आणि त्याला योग्य ती जाडी प्राप्त होते. यासाठी पोटॅशचा वापर, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा वापर करणेही खूप गरजेचं असतं. याचबरोबर जे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, ज्याचा वापर केल्यामुळं जे स्टीम इलॉंगेशन असतं, म्हणजे जे कंदचं लांबी असते ती वाढते. तर त्याच्यामध्ये जिबरलिक जिबरलिक नावाचं एक ॲसिड असतं, त्याचा एकरी एका लिटरचा वापर करावा, जेणेकरून जी स्टीम इलॉंगेशन, जी शेंगांची लांबी असते ती लांबी योग्य पद्धतीनं होते. तर जिबरलिक ॲसिडचा पण या सेपरेट खताच्या व्यतिरिक्त त्याला सेपरेटली दोनशे लिटर पाण्यामध्ये प्रिपेअर करून जेव्हा आपण पाणी देत आहेत हळदीला, त्या पाण्यासोबत द्यायचं आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण साधारणपणे हळदीचं जे पाणी आहे, पाणी आपण तोडतो, तर त्या टाईमला झिरो झिरो पन्नास जो पोटॅश असतो, पोटॅश याचा उपयोग करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, या खताचा योग्य पद्धतीनं वापर करा. एकरी कमीत कमी दहा किलो सोडणं गरजेचंच आहे. जास्त प्रमाणात सोडला तर त्याचा काही अपव्यय होणार नाही. क्रॉप तुमचं हेल्दी असेल तर त्याचा शंभर टक्के क्रॉप इंटेक करेल आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के मिळणार. तर अशाच शेतीविषयक माहितीसाठी आणि हळदीचे उत्पन्न वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हळदीचे जे बाजारभाव आहेत ते पाहण्यासाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अतिरिक्त माहिती जी इन्फॉर्मेशन असते स्टॉक रिलेटेड स्टेटमेंटसाठी याच्यासाठी तर आमचं सबस्क्रिप्शन घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तर तुम्ही यूट्यूब सबस्क्रिप्शन घेऊन हळदीचे जे काही स्टॉक अवेलेबल आहेत आणि जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण प्राप्त करू शकता. अशीच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. जय जवान, जय किसान.